श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे गुरुपुष्यामृत योग आणि यावेळचा गुरुपुष्यामृत योगाचा जो मुहूर्त आहे तर तो रात्री आहे. रात्री एक नंतर हा गुरुपुष्यामृत योग चालू होणार आहे आणि तो परवा सकाळी सातपर्यंत असणार आहे. तर गुरुपुष्यामृत योग हा आपल्या संस्कृतीमध्ये सर्वात शुभ योग असा मानला जातो आणि या दिवशी आपण गुरुमंत्र तसेच आपल्या इष्टदेवांचे नामस्मरण करून आध्यात्मिक रीतिरिवाज जे आहेत तर ते पार पाडले जातात. या मुहूर्तावरती आपण जर कोणती कामे केली तर ती निष्फळ होत नाहीत असे मानले जाते. गुरुपुष्य योग म्हणजे काय, तर पुष्य नक्षत्र हे गुरुवारी जेव्हा येते तर तेव्हा गुरुपुष्यामृत योग हा तयार होत असतो आणि हे पुष्य नक्षत्र जर रविवारी आले तर तो असतो तो म्हणजे रविपुष्य योग असतो. त्यामुळे आपल्याला उद्या गुरुपुष्यामृत योगावरती एक वस्तू ही रात्री तांदळाच्या डब्यामध्ये ठेवायची आहे. तर ही वस्तू कशी ठेवायची आहे, ही वस्तू कोणती असणार आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. ज्या कालावधीत चंद्र पुष्य नक्षत्रात दिसतो तर तो गुरुपुष्य योग हा काळ मानला जातो, म्हणजे गुरुपुष्य योगाचा काळ मानला जातो. अक्षय तृतीया तसेच दिवाळी, धनत्रयोदशी, लक्ष्मीपूजन तर या दिवसा इतकेच महत्त्व हे गुरुपुष्यामृत योगाला सुद्धा आहे. आणि आपल्याला माहीत आहे की आपल्या संस्कृतीमध्ये मुहूर्तांना एक विलक्षण असे महत्त्व दिले जाते. एकूण सत्तावीस नक्षत्रांपैकी एक नक्षत्र म्हणजे पुष्य नक्षत्र. ऋग्वेदात पुष्य नक्षत्र शुभमकारी, समृद्धिदायक व वृद्धिकारक मानले आहे. संतुष्टी व पुष्टी देणारे नक्षत्र म्हणजेच हे पुष्य नक्षत्र. आणि या योगावर आपण जर कोणत्या गोष्टी केल्या तर त्या आपल्याला स्थिर सौख्य देणाऱ्या असतात. अभ्यास व ज्ञानप्राप्ती करण्यासाठी सुद्धा गुरुपुष्यामृत योग हा अतिशय महत्त्वाचा मानला जातो. तसेच आपल्याला या दिवशी आपल्या सकारात्मक ऊर्जा ज्या आहेत तर त्यासुद्धा वाढवण्यासाठी बरेच उपाय हे करायचे असतात. आता हा जो गुरुपुष्यामृत योग आहे तर याचा जो मुहूर्त आहे, याचा कालावधी आहे तर तो रात्री असणार आहे. परंतु तुम्ही या दिवशी दिवसभरात सुद्धा उपाय करू शकता, कारण एखाद्या गोष्टीचा मुहूर्त हा जरी रात्री असला तरी सुद्धा त्याच्या मुहूर्ताच्या अगोदरचा जो काळ आहे तर त्या काळाला सुद्धा विशेष असे महत्त्व असते. त्यामुळे तुम्ही दिवसभरात सुद्धा काही उपाय हे करू शकता. या दिवशी ओम पुष्याय नमः हा मंत्र जप केला तर दुःख दारिद्र्य हे दूर होत असते आणि त्यामुळे तुम्हाला जेवढं जमेल तर तेवढं तुम्ही ओम पुष्याय नमः तर या मंत्राचा जप हा करू शकता. आता पाहूया की आपल्याला उद्या तांदळाच्या डब्यामध्ये एक वस्तू ठेवायची आहे. तुम्हाला काय करायचं आहे तर तुम्हाला यासाठी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तांदूळ लागणार आहेत.
तुमचा जो तांदळाचा डबा आहे तर यामध्ये जे तांदूळ आहेत तर ते किडलेले नाहीत ना, त्याला किडे वगैरे झालेले नाहीत ना, अळ्या झालेल्या नाहीत ना, तर हे तुम्हाला पाहायचं आहे. यानंतर तुम्हाला काय करायचं आहे तर उद्या सकाळी स्नान वगैरे केल्यानंतर, उद्या आहे गुरुवार आणि मार्गशीर्ष गुरुवार आहे, त्यामुळे तुम्हाला स्नान वगैरे केल्यानंतर तुम्हाला लक्ष्मी मातेसमोर बसायचं आहे. बसायला आसन घ्या, स्वतःला हळदी कुंकू लावा आणि या उपायासाठी लागणार आहे तो म्हणजे चांदीचा शिक्का. तुमच्याकडे चांदीचा शिक्का नसेल तर तुम्ही कोणताही कॉईन म्हणजे आपला पाच रुपयाचा दहा रुपयाचा कॉईन घेऊ शकता, परंतु जर तुम्हाला चांदीचा शिक्का हवा असेल या उपायासाठी तर तुम्ही तो खरेदीसुद्धा करू शकता, कारण गुरुपुष्यामृत योग हा चांदीचा शिक्का खरेदी करण्यासाठी सुद्धा अत्यंत शुभ योग मानला जातो. आणि जर तुम्हाला जर चांदीचा शिक्का घेणे शक्य नसेल तर मग तुम्ही पाच रुपयाचं नाणं आहे तर ते सुद्धा वापरू शकता, परंतु चांदी जी आहे तर ती अतिशय प्रभावशाली असते, त्यामुळे चांदीचा शिक्का आपण जर या उपायासाठी वापरला तर याचे जे फळ आपल्याला मिळणार आहे तर ते सुद्धा आपल्याला तसेच मिळणार आहे. तुम्हाला काय करायचं आहे, चांदीचा शिक्का जो आहे तर तो घ्यायचा आहे, एक तामण घ्यायचा आहे, थोड्याशा फुलांच्या पाकळ्या किंवा तांदूळ ठेवायचे आहेत आणि त्यावरती हा चांदीचा शिक्का ठेवायचा आहे. यानंतर तुम्हाला काय करायचं आहे तर तुम्हाला या शिक्क्याला अभिषेक घालायचा आहे, म्हणजे स्वच्छ पाण्याने, शक्य असेल तर पंचामृताने सुद्धा अभिषेक घाला. यानंतर आपल्याला हा शिक्का आपल्याला कोरडा पुसून घ्यायचा आहे. यानंतर माता लक्ष्मीच्या चरणाजवळ तुम्हाला हा शिक्का ठेवायचा आहे आणि या शिक्क्यावरती तुम्हाला हळदी कुंकू, अक्षता, फूल अर्पण करायचं आहे. आणि तुम्हाला एकवीस वेळेला माता लक्ष्मीचा कोणताही मंत्र, तुम्हाला जो मंत्र येतो तर तो एकवीस वेळेला मंत्र म्हणायचा आहे. आणि हा शिक्का तुम्हाला दिवसभर माता लक्ष्मीच्या चरणाजवळच असू द्यायचा आहे. त्यासोबतच आपण जेव्हा देवीला नैवेद्य दाखवणार तेव्हा या शिक्क्याला सुद्धा नैवेद्य दाखवायचा आहे, धूप दीपाने ओवाळायचा आहे. आणि बरोबर रात्री बारा वाजता तुम्हाला काय करायचं आहे तर हा जो शिक्का आहे तर तो तुम्हाला शिक्का उचलायचा आहे आणि माता लक्ष्मीचं तुम्हाला स्मरण करायचं आहे. आणि त्यापूर्वी तुम्हाला तुमचे हातपाय वगैरे स्वच्छ धुवायचे आहेत, तुम्ही आंघोळसुद्धा करू शकता. आणि यानंतर माता लक्ष्मीचं स्मरण करून हा शिक्का उचलून आपल्या घरातला जो तांदळाचा डबा आहे तर या तांदळाच्या डब्यामध्ये आपल्याला हा ठेवायचा आहे. तुम्ही असाच शिक्का ठेवा किंवा एका लाल किंवा पिवळ्या कपड्यामध्ये बांधून जरी तुम्ही हा शिक्का ठेवला तरीसुद्धा चालेल. आणि तुम्हाला जेव्हा तुम्ही माता लक्ष्मीचं स्मरण करणार आहात तर हा शिक्का माता लक्ष्मीच्या चरणाजवळून उचलताना तुम्हाला माझ्या घरात धनवैभव येऊ दे, माझ्या घरात पैसा टिकू दे, तर अशी प्रार्थना सुद्धा करायची आहे. आणि जेव्हा तुमच्या डब्यातील तांदूळ संपतील तर तेव्हा तुम्हाला काय करायचं आहे, पुन्हा या डब्यामध्ये तांदूळ भरायचे आहेत आणि त्यामध्येच हा जो शिक्का आहे तर तो ठेवायचा आहे. आणि काही विशेष दिवशी, विशेष तिथींना म्हणजे पौर्णिमा असेल, शुक्रवार असेल, मंगळवार असेल तर अशा दिवशी हा शिक्का तुम्हाला काढायचा आहे. महिन्यातून एकदा किंवा दोन वेळेला तुम्हाला शुक्रवारच्या दिवशी किंवा तुम्ही प्रत्येक पौर्णिमेला तांदळाच्या डब्यातून हा शिक्का काढा आणि यानंतर पुन्हा माता लक्ष्मीच्या चरणाजवळ याच पद्धतीने म्हणजे त्याला अभिषेक करून पुन्हा माता लक्ष्मीच्या चरणाजवळ ठेवायचा आहे आणि पुन्हा त्याची पूजा करायची आहे. दिवसभर माता लक्ष्मीच्या चरणाजवळ हा शिक्का ठेवायचा आहे आणि रात्री बारा वाजता पुन्हा आपल्याला हा तांदळाच्या डब्यामध्ये ठेवायचा आहे. या उपायामुळे काय होतं तर आपल्या घरामध्ये सुखसमृद्धी येते, आपल्या घरामध्ये जे काही धनधान्य आहे तर यामध्ये वृद्धी होते, माता लक्ष्मीची आपल्यावरती कृपा होते. तसेच या डब्यातील तांदूळ जे आहेत तर ते तुम्ही रोजच्या ह्याच्यामध्ये वापरायचे का, तर तुम्ही रोजच्या जेवणामध्ये जेव्हा भात बनवता तेव्हा हे तांदूळ वापरू शकता. फक्त तांदूळ जेव्हा तुम्ही नवीन भरणार तर त्या तांदळामध्ये हा जो शिक्का आहे तर तो ठेवायचा आहे. किंवा तुम्ही असंही करू शकता की पहिले तांदूळ संपल्यानंतर पुन्हा हा जो शिक्का आहे तो पुन्हा माता लक्ष्मीच्या चरणाजवळ ठेवा आणि नवीन तांदूळ भरल्यानंतर पुन्हा तुम्ही त्या डब्यामध्ये सुद्धा हा शिक्का ठेवू शकता. असं केलं तरी सुद्धा चालेल. फक्त हा जो शिक्का आहे तर आपल्याला या डब्यामध्येच राहू द्यायचा आहे. तांदूळ तुम्ही हे वापरले तरी सुद्धा चालतील. रोजच्या तुमच्या जेवणामध्ये वापरा किंवा तुम्ही देवासाठी तांदूळ वापरता त्यामध्ये जरी हे तांदूळ वापरले तरी काहीही हरकत नाही. फक्त आपला जेव्हा डबा रिकामा होईल तर तो शिक्का ज्या दिवशी डब्बा रिकामा झालेला आहे तर त्या दिवशी एक दिवस लक्ष्मीच्या चरणाजवळ ठेवायचा आणि पुन्हा रात्री डब्यामध्ये आपल्याला ठेवायचा आहे. अतिशय साधा आणि सोपा लक्ष्मी प्राप्तीसाठीचा हा उपाय आहे. गुरुपुष्यामृत योग आहे, या वर्षातील शेवटचा हा योग आहे, त्यामुळे तुम्ही उद्या हा उपाय नक्कीच करू शकता. आणि उद्या जो गुरुपुष्यामृत योग आहे तर तो रात्री एक नंतर चालू होणार आहे, त्यामुळे तुम्ही रात्री बारा वाजताच हा उपाय करायचा आहे किंवा तुम्ही बारा नंतर साडेबाराला जरी केला तरी सुद्धा चालेल. आणि जर तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही एक नंतर सुद्धा करू शकता, कारण उद्याचा गुरुपुष्यामृत योग हा रात्री एक वाजून तीन मिनिटांनी सुरू होणार आहे. ते उत्तर रात्री म्हणजे शुक्रवारी सकाळी सात वाजून बारा मिनिटांपर्यंत असणार आहे. तर असा हा साधा सोपा उपाय लक्ष्मी प्राप्तीसाठी तुम्ही नक्कीच करू शकता.